KNH NEWS-24.
रिपब्लिकन युवा सेनेमध्ये राहुरी येथील अनेक सुजाण, उच्चशिक्षित नागरिकांचा पक्ष प्रवेश. रिपब्लिकन सेनेचे सरसेनापती आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशान्वये तसेच रिपब्लिकन युवा सेनेचे महाराष्ट्र अध्यक्ष व तरुण वर्गाचे प्रेरणास्थान सन्माननीय आयु किरणभाऊ घोंगडे साहेब यांच्या सूचनेवरून बुधवार दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी राहुरी शहरातील संत गाडगेबाबा आश्रमशाळा येथे सकाळी 11 वाजता बैठक संपन्न झाली. या बैठकीचे अध्यक्षस्थान रिपब्लिकन युवा सेना उत्तर विभाग अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव यांनी भूषविले. प्रमुख उपस्थिती उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ॲड. इमरानभाई पटेल तसेच जिल्हा महासचिव अमोलजी मकासरे यांची होती. बैठकीत विविध सामाजिक क्षेत्रांत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन युवा सेनेत प्रवेश केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते चांगदेवजी भिसे यांची जिल्हा उपाध्यक्ष अहिल्यानगर, सुरेखा अनिल गुंजाळ यांची जिल्हाध्यक्ष महिला युवा आघाडी तसेच कोमल संदीप बावस्कर यांची राहता तालुका महिला आघाडी अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली. याशिवाय बाळासाहेब अशोक गायकवाड यांची राहता तालुका अध्यक्ष, अनिल जीवन साठे यांची राहुरी तालुका उपाध्यक्ष, तर राहुरी तालुक्यातील उंबरे येथील पत्रकार प्रवीण शंकरराम गायकवाड यांची सर्वानुमते राहुरी प्रेस मीडिया तालुकाध्यक्षपदी निवड झाली. तसेच रावसाहेब अंतोन पंडित यांची राहुरी अपंग सेल शहराध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राहुरी तालुका अध्यक्ष योगेश चंद्रभान पवार, पत्रकार यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले व भावी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच आंबेडकरी चळवळीचे गाढे अभ्यासक इंजी गिरीशजी गायकवाड साहेब व पत्रकार दीपकभाऊ गायकवाड यांनीही उपस्थित राहून नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. सर्व पदाधिकाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व संघटन बांधणीसाठी झटून कार्य करावे तसेच सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांना बळकटी द्यावी असे मार्गदर्शनपर भाषण चंद्रकांत जाधव यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोलजी मकासरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन योगेश चंद्रभान पवार, पत्रकार यांनी केले. KNH news 24 साठी प्रवीण गायकवाड, राहुरी.